नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा टी ई टी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पेपर एक आणि पेपर दोनमधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयातील अत्यंत संभाव्य असे प्रश्न संच. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. मागील भागात आपण एकोणीस प्रश्न बघितले होते. आज आपण त्यापुढील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक वीस, मानसशास्त्रात कार्यवाद या संकल्पनेचा शोध रिकामी जागा यांनी लावला. पर्याय आहे William Wundt, Sigmund Freud, Mann, William Jones. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, विलियम जोन. प्रश्न क्रमांक एकवीस, बालकाची मनोवृत्ती जाणून घेण्यासाठी रिकामी जागा पद्धती वापरावी. पर्याय आहे प्रक्षेपण, निरीक्षण, प्रायोगिक, जीवन वृत्तांत. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अ, प्रक्षेपण. प्रश्न क्रमांक बावीस, सर्वेक्षणाने मिळविलेल्या माहितीच्या आधारे काढलेले निष्कर्ष रिकामी जागा व वस्तुनिष्ठ असतात. पर्याय आहे विश्वासार्ह, शास्त्रीय, व्यक्तिनिष्ठ, अशास्त्रीय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, विश्वासार्ह. प्रश्न क्रमांक तेवीस, जीवन वृत्तांत पद्धतीचा वापर करून रिकामी जागा यांनी वर्तनाबाबतची उपपत्ती मांडली. पर्याय आहे William Wundt, Sigmund Freud, Woodworth Watson. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, सिगमंड फ्राइड. प्रश्न क्रमांक चोवीस, विद्यार्थ्यांच्या वर्तनात बदल घडविण्याचे साधन म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय आहे पाठ्याभ्यास, पाठ्यपुस्तक, पाठ्यघटक, वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, पाठ्यघटक. प्रश्न क्रमांक पंचवीस, प्रायोगिक पद्धत रिकामी जागा व रिकामी जागा आहे. पर्याय आहे विश्वासार्ह, वस्तुनिष्ठ, शास्त्रशुद्ध, एक आणि तीन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, एक आणि तीन, म्हणजे विश्वासार्ह आणि शास्त्रशुद्ध. प्रश्न क्रमांक सव्वीस, सायकॉलॉजी हा शब्द रिकामी जागा भाषेतून तयार झालेला आहे. पर्याय आहे लॅटिन, ग्रीक, फ्रेंच, रोमन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, ग्रीक. पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक सत्तावीस, लॅटिन भाषेत शिक्षण या शब्दाला रिकामी जागा म्हणतात. पर्याय आहे एज्युकेशन, एज्युकेअर, एज्युकेट, वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी म्हणजेच ब, एज्युकेअर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, रिकामी जागा हा शैक्षणिक मानसशास्त्राचा प्रमुख विषय आहे. पर्याय आहे अध्ययन, अध्यापन, वर्तन, मूल्यमापन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ अध्ययन. प्रश्न क्रमांक एकोणतीस. रिकामी जागा यांच्या मते आत्मनिरीक्षण म्हणजे अंतर्मुख होणे किंवा आत वळून पाहणे. पर्याय आहे जड, स्किनर, वॅटसन, लॉक. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, लॉक. प्रश्न क्रमांक तीस. मानसशास्त्रात रिकामी जागा अनन्य महत्त्व आहे. पर्याय अनुवंश, परिस्थिती, भावनाभूती, अनुभव. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, भावना अनुभूती. प्रश्न क्रमांक सत्तावीस. मानसशास्त्राचा जनक रिकामी जागा असून त्यांनी रिकामी जागा ग्रंथ लिहिला. पर्याय आहे Aristotle Republic, Aristotle De Anima, Aristotle Animal Intelligence, Aristotle Republic. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, ॲरिस्टॉटल डी ॲनिमा. मानसशास्त्रजनक ॲरिस्टॉटल असून त्यांनी डी ॲनिमा हा ग्रंथ लिहिला. तर ही होती महाटेटच्या संदर्भात प्रश्न, अतिसंभाव्य प्रश्न संच. अशाच नवीन व्हिडिओला बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.